तळोदा नव्या पोलीस निरीक्षक राजन मोरे यांची सिंगम स्टाईल एंट्री, पहिल्याच दिवशी अवैध गॅस सिलेंडर वापरावर कारवाई. तळोदा पोलीस ठाण्यात नुकतेच पदभार स्वीकारलेले पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी आपल्या कठोर व वेगवान कार्यशैलीची झलक पहिल्याच दिवशी दाखवली. शहरातील भन्साली प्लाझा समोरील एका हॉटेलवर अचानक छापा टाकत घरगुती वापरासाठी असलेले पाच एलपीजी सिलेंडर व्यापारी उपयोगासाठी अवैधरित्या वापरत असल्याचे आढळून आले. कारवाई दरम्यान सर्व पाच सिलेंडर जप्त करण्यात आले असून संबंधित हॉटेल व्यावसायिकांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धाक कारवाईनंतर शहरातील अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तळोदा पोलिसांच्या पथकाने अंमलात आणली. तळोद्यात नवीन निरीक्षकांची ही सिंगम स्टाईल एंट्री सर्वांच्या चर्चेचा विषय ठरत आहे. E मराठी न्यूज नेटवर्क प्रतिनिधी आकाश झिंगाभुई, प्रकाशा.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.